नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज कढीलिंबाच्या पानांची चटणी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. कढीलिंबाच्या पानांची चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी कढीलिंबाची पानं, पाऊण वाटी शेंगदाणे, पाव वाटी डाळ्या, पाव वाटी तीळ, पाव वाटी खोबऱ्याचे काप, 3 हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त. आपण लाल तिखटसुद्धा टाकू शकतो. पाव इंच आले, 4-5 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा साधे मीठ किंवा आवडीनुसार कमी जास्त, पाव चमचा काळे मीठ, अर्धा चमचा साखर, अर्धी पळी तेल. कढई तापायला ठेवली. अर्धी पळी तेल टाकलं. कढीलिंब तळून घ्यायचा. अर्धी पळी तेल टाकलं. हिरव्या मिरच्या टाकल्या. आलं टाकलं. लसूण टाकला. जिरे टाकले. यातच तीळ टाकून घेतलं. तीळही भाजून घेऊ. यातच डाळ्या टाकल्या. डाळ्याही भाजून घेऊ. डाळ्या तीळ काढून घेऊ.
खोबरं भाजून घेऊ. खोबरं भाजून झालं, काढून घेऊ. शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजून झालेत, काढून घेऊ. चटणीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू तळून भाजून तयार आहेत. काळं मीठ, साधं मीठ टाकलं. साखर टाकली. सर्व वस्तू एकत्र करून घ्यायच्या आणि मिक्सरला बारीक करून घ्यायच्या. मिक्सरला सर्व वस्तू बारीक करून घेऊ. मिक्सर चालू बंद चालू बंद करून चटणी बनवून घेतली. याप्रमाणे सर्व वस्तू बारीक करून चटणी तयार करून घ्यायची. आपली कढीलिंबाच्या पानांची चटणी तयार आहे. ही चटणी काचेच्या बरणीत भरून ठेवायची. कढीलिंबाच्या पानांची चटणी महिनाभर टिकते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.